नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती गंभीर आणि खळबळजनक आरोप करत मनसे नेते गजानन काळे यांनी अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मनसे आणि अजित पवार गट आमनेसामने आला आहे.
सत्तर हजार कोटीचा घोटाळा करून नुसतं पान सुपारी नव्हे तर या महाराष्ट्राला चुना लावला तो अजितदादा पवारांनी. तरी वर तोंड करून घासलेट चोर सुपारीबाज आम्हाला म्हणतोय. अहो, घरातील दोन सदस्य सलग दोन निवडणुकीत अजितदादांच्या घरातील सदस्य पराभूत झाले, हे अजितदादांचं यश. तो सुनील तटकरे सुद्धा आता जे निवडून आले ते स्वतःच्या हिमतीवर निवडून आले. अजितदादांचं त्याच्यात काही कॉन्ट्रीब्युशन नाही. आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरून रेगोट्या मारू नका. अजितदादांना हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून दोन आमदार निवडून आणावेत. आम्ही मिशा कापून हातात देऊ घासलेट चोराच्या. नुसतं स्वतःच्या टी शर्टवर पेन लावणारा पावसाळी बेडूक लायकीत राहायचे.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.